नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
स्वर्गीय आमदार anilbhaubabar यांनी पक्ष व गटातटाच्या पुढे जाऊन विसापूर सर्कलचा कायापालट करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे येणाऱ्या vidhansabha निवडणुकीसाठी मी महायुतीचा उमेदवार म्हणून आपणासमोर येत असलो तरी मलाही सर्व स्तरातून पक्ष, गट, तट विसरून लोक पाठबळ देत आहेत, याची जाणीव मी कायमस्वरूपी ठेवीन. आज लोकांचा मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून मी जनतेचा उमेदवार आहे असे प्रकर्षाने जाणवत आहे, असे मत जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्ष suhas babar यांनी केले. बोरगाव येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन बाबर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते पार पडले. यावेळी suhas babar बोलत होते. महादेव मळा ते बोरगाव, बोरगाव ते पंचक्रोशी हायस्कूल, बोरगाव ते नवे बोरगाव व बोरगाव ते आळते रस्ता करणे या कामांचे उद्घाटन यावेळी करण्यात आले. कार्यक्रमास बोरगावचे ज्येष्ठ नेते माजी जिल्हा परिषद सदस्य निवास नाना पाटील, SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक डॉक्टर प्रताप नाना पाटील, नवनाथ आप्पा पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती संभाजी पाटील, संदीप पाटील, अरुण खरमाटे, धनाजी पाटील, पोपट पाटील, सागर पाटील, चंदू नाना पाटील, किरण पाटील तसेच पंचक्रोशीतील नेते व ग्रामस्थ मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाबर पुढे म्हणाले, स्वर्गीय आमदार अनिल भाऊंना विसापूर सर्कल या परिसराने सलग दोन निवडणुकीत मोलाची साथ दिली. आमदार भाऊंनी देखील विसापूर सर्कलमधील गावोगावी आणि वाड्या वस्त्यांचा कायापालट करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आमचे आणि विसापूर सर्कलचे जिव्हाळ्याचे संबंध निर्माण झाले आहेत. हे संबंध अतूट ठेवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. विसापूर सर्कलच्या विकासाच्या माझ्याही काही संकल्पना आहेत. आगामी vidhansabha निवडणुकीत स्वर्गीय भाऊंच्या प्रमाणेच हा परिसर मलाही साथ देईल याची पूर्ण खात्री व विश्वास आहे. विसापूर सर्कलच्या विकासाच्या सर्व संकल्पना पूर्ण करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेन. स्वर्गीय आमदार anilbhaubabar यांनी त्यांच्या राजकीय जीवनात त्यांचेकडे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. राजकीय पक्ष, गट, तट विसरून अनिल भाऊंनी येणाऱ्या व्यक्तीचे काम कसे होईल यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. तीच शिकवण घेऊन आज मी देखील त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून काम करण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही जे प्रेम मला आज स्वर्गीय भाऊंच्या पश्चात देत आहात त्यामुळे मी अक्षरशः भारावून जात आहे. राजकारणात पावलोपावली ही कृतज्ञता ठेवून मी वाटचाल करीन, असेही बाबर यांनी यावेळी सांगितले. Bureau report, seven star news, Vita.